आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Aadhaar card भारतीयांसाठी एक महत्त्वाचं कागदपत्र मानलं जातं. अगदी बँक खात्यांपासून ते मोबाईल लिंक करण्यापर्यंत आधार कार्ड सगळीकडे जोडलं जातं. याच आधार कार्ड संदर्भामध्ये एक महत्त्वाची बातमी आहे. आधार कार्ड सरकारी योजनांचा किंवा सरकारच्या सवलतींचा गैरवापर करण्यासाठी वापरलं जात असल्याचं समोर आलं आहे. आधार कार्डचा आधार घेऊन फसवणुकीचे प्रकार घडत आहेत. ह्या सगळ्याला आळा घालण्यासाठी सरकार ठोस पावलं उचलत आहे. आधार कार्ड संदर्भात जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला तीन वर्ष जेल आणि दहा हजार रुपयांचा दंड होऊ शकतो. आधार कार्डच्या नियमात काही बदल करण्यात आले आहेत. हे बदल प्रत्येकाला माहिती असणं आवश्यक आहे. या बदलांमुळे फसवणूक होण्याचा धोका कमी होईल असा यू आय डी आयने केला आहे. तसंच फेक आधार कार्ड कसं ओळखायचं हे देखील आज समजून घेऊया. यू आय डी आयने नाव नोंदणी आणि आधार कार्ड अपडेट करण्याच्या नियमांमध्ये बदल केलेत. आता आधार कार्ड आपली माहिती ऑनलाईन किंवा ऑफलाईन मोडद्वारे सहजपणे अपडेट करू शकतात. नवीन नियमानुसार आधार कार्डमधील लोकसंख्या विषयक तपशील जसे की नाव, पत्ता इत्यादी अपडेट करणे पूर्वीपेक्षा सोपं झालं आहे. आता बरीच माहिती ऑनलाईन अपडेट केली जाऊ शकते, जी पूर्वी फक्त नाव नोंदणी केंद्राला भेट देऊन शक्य होती. आधार अपडेटसाठी नवीन फॉर्म जारी केलेत, ते भरून माहिती अपडेट केली जाऊ शकते. अनिवासी भारतीयांसाठी स्वतंत्र फॉर्म जारी करण्यात आलेत, जेणेकरून ते त्यांची माहिती सहज अपडेट करू शकतील. बनावट आधार कार्ड ओळखणे महत्त्वाचं आहे, कारण त्याचा अनेक प्रकारच्या फसवणुकीसाठी गैरवापर होऊ शकतो. यू आय डी आयने बनावट आधार कार्ड ओळखण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्यात. याचा उपयोग करून आधार कार्ड बनावट आहे की नाही हे तुम्ही सहज ओळखू शकता. आधार कार्डवर असलेल्या क्यू आर कोडची सत्यता स्कॅन करून तपासली जाऊ शकते. यू आय डी आयच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आधार क्रमांकाची पडताळणी केली जाऊ शकते. खऱ्या आधार कार्डची छपाई आणि कागदाची गुणवत्ता जास्त असते, तर बनावट कार्डची गुणवत्ता कमी असते किंवा त्याचा पेपर वेगळा असतो. आधार कार्डशी संबंधित नियमांचे उल्लंघन केल्यास कठोर शिक्षेची तरतूद आहे. जर एखादी व्यक्ती बनावट आधार कार्ड वापरताना पकडली गेली तर त्याला तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि दहा हजार रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. आधार कार्डचा गैरवापर टाळण्यासाठी आणि त्याची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी यू आय डी आयने हा दंड निर्धारित केलेला आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune.